Ratnagiri मध्ये बऱ्याच दिवसानंतर एक संपूर्ण समाजामध्ये कुठेतरी जागृती झाल्याचं दिसून आलं आणि मला लक्षात आलं की ह्या लोकांनी एक संपूर्ण शहरातल्या लोकांना बोलावलं होतं आणि एक मिटिंग घेऊन लोकांचे जे प्रश्न आहेत, मूळ प्रश्न आहेत, मूलभूत गरजा आहेत, जसं की रस्ते आहेत, गटार आहेत, इतर काही गोष्टी आहेत, लाईट इलेक्ट्रिफिकेशन आहे, या गोष्टींवरती कशा पद्धतीने शहरामध्ये विकास व्हावा याच्यासाठी साधक बाधक चर्चा या लोकांची होती आणि भविष्यामध्ये विकास कामं करण्यासाठी आपल्याला काय नियोजन करायला पाहिजे, कशा पद्धतीने पुढे जायला पाहिजे, याची रणनीती साधारण ह्या ज्या लोकांनी हे नियोजन केलं होतं त्यांच्या मनामध्ये होतं आणि म्हणून मला देखील बोलावण्यात आलं आणि त्याप्रमाणे मी एक नागरिक म्हणून तिथे उपस्थित झालो. उपस्थित झाल्यानंतर मी ज्यावेळेला तिथे गेलो त्यावेळेला ज्या पद्धतीने ह्या संपूर्ण शिंदे गटाने जो जो प्रकार केला तर अतिशय निंदनीय आहे. म्हणजे लोकशाहीमध्ये माणसाला काही बोलूच द्यायचं नाही का अशा पद्धतीने, म्हणजे लोकशाहीच्या ऐवजी ठोकशाही तिथे जास्त दिसली आणि विजय जैनना ज्या पद्धतीने टार्गेट करण्यात आलं ते फार चुकीचं होतं आणि असे सामाजिक कार्यकर्ते आपल्याकडे तयारच होऊ नये का अशा पद्धतीने, किंवा त्यांना काहीतरी त्यांना दहशत निर्माण करून किंवा त्यांना धाकदपटशा दाखवून असं काहीतरी करावं का, अशा पद्धतीची जी रणनीती त्यांच्यामधून दिसली ती अतिशय विघातक आहे आणि निंदनीय आहे आणि त्यामुळे मी ह्या सर्व गोष्टीचा निषेध करतो.
त्याने मीटिंग उधळायचा प्रयत्न केला, त्याबद्दल सर्वात प्रथम मी निषेध करतो ह्या गोष्टीचा की सामाजिक आजच्या लोकशाहीमध्ये जर सामाजिक कार्यकर्ते एखाद्या चुकीच्या कामाला किंवा विरोध दर्शवत असतील आणि असेच जर हे गळचेपी करणार असतील तर नक्कीच हे निषेधार्ह आहे. बाकी रत्नागिरीकरांनी व्हिडिओ बघावा आणि समजून जावं की आपल्या Ratnagiri त काय परिस्थिती झालेली आहे, राजकारणी कसे सामाजिक कार्यकर्त्यांना चेपतायत.
तुमच्यासोबत मिलिंद गिरी होते, पण हल्ला नेमका तुमच्यावरच झाला. काय यामागचा रोष असावा किंवा काय नेमकं काय असावं, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता रोष काय, आपण मीटिंग लावले त्यामुळेच त्यांनी रोष, म्हणजे आम्ही जी मेसेज टाकला सर्वच मुळात सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संस्था, इतर जी मंडळं आहेत वगैरे त्यांच्यासाठी हा मेसेज टाकलेला आम्ही रत्नागिरीकर म्हणून, पण ती प्रशासनाच्या विरोधात आवाज उठवायला, परंतु त्याने तो आता काही गैरसमज केला की कशासाठी केला, की आवाज दाबण्यासाठी आमचा केला. आता हे त्यांना त्यांचं माहिती, इतर कामं तर ते करतायतच, त्याबद्दल काय वाद नाही, पण जे मूलभूत गरजा आहेत, लोकांना गरजेच्या गोष्टी आहेत, त्याच्यात जो ढिसाळपणा चालू आहे त्याबद्दलचा हा आवाज होता आपला आणि त्याच्याबरोबर सर्वसामान्य लोकांना आपण मीटिंगला बोलवलेलं होतं.
तुमची काय भूमिका राहिली त्या का ह्याच्यामध्ये मीटिंगमध्ये?
नाही, मीटिंगमध्ये काय भूमिका म्हणजे आपण लोकांशी चर्चा करणार होतो.